नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे आपल्यातील परके. चला तर कथा ऐकूया. रविवारचा दिवस होता. मनोहर आजोबा आपल्या मुलांची भेटायला येतील म्हणून वाट बघत होते. त्यांना 8 दिवस झाले बरं नव्हतं. त्यांना एका आश्रमात ठेवले होते. त्यांचा नाश्ता झाला आणि सकाळच्या गोळ्या घेऊन झोपल्या होत्या. एरवी ते यावेळी TV पाहत असायचे, पण तब्येत बरी नसल्यामुळे झोपले होते. त्यांना BP सोडून कुठलाही आजार वगैरे नव्हता, परंतु वय झालं. वय झालं ना काही शरीराच्या तक्रारी सुरूच असतात. तेही त्याच्याकडे दुर्लक्ष करून आलेला प्रत्येक दिवस छान जगत होते. एक नव्वदी पार केलेले आजोबा, तेही एका आश्रमात राहत होते. त्यांनी आयुष्यभर खूप कष्ट केले. त्यांनी गव्हर्मेंट सर्व्हिस केली. त्या काळात पगार फार नव्हता, पण आजोबांनी त्यांच्या तिन्ही मुलांना खूप शिकवलं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं. त्यांची दोन्ही मुले प्रकाश आणि आनंद दोघेही इंजिनियर होते. मुलगीही चांगल्या पोस्टवर कंपनीत मॅनेजर होती. तिघेही वेल सेटल होते. शहरात राहत होते. पण आजोबांना आता घरी एकटं ठेवणं योग्य नव्हतं, कारण दोन्ही मुले आणि सुनाही जॉबमुळे बिझी राहत. मुले शाळेत जात होते. आजोबांना घरी एकटंच राहावं लागे. त्यांचे मेडिसिन आणि इतर काही गोष्टी हव्या असतील तर त्यांना वेळेवर मिळाव्यात म्हणून मुलांनी त्यांना आश्रमात ठेवायचा निर्णय घेतला. त्यांचं मन सुरुवातीला तयार नव्हतं, पण त्यांच्या मिसेस गेल्यानंतर ते खूप एकटे पडले होते. त्यांना आश्रमात जायच्या आधी मुलगी कल्पना भेटली आणि 2 दिवस आजोबांसोबत राहिली.
त्यांना काय हवं नको ते सगळं घेऊन दिलं. बाकी आजोबांना तर पेन्शन मिळतच होती. ते कधीही मुलांना एक रुपयाही मागत नव्हते. पण बिझी लाईफमुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायला कुणालाही वेळ नव्हता. कारण प्रत्येकाला आपली स्वप्ने पूर्ण करायची असतात, संसार असतो, यात गुरफटले जातात सगळेच. मग आजोबांच्या घरचीही स्थिती अशीच होती. मग त्यांनीही मनाची तयारी केली की आपण आश्रमात जायचं आणि तिथेच समवयस्क लोकांसोबत राहिलेलं आयुष्य आनंदाने जगायचं. आता आपलं काही होवो, आपण परत घरात यायचं नाही. आजोबांनी काही मागितलं तर सुनबाई म्हणायच्या, काय हो बाबा, तुम्हाला देईपर्यंतही धीर नाही निघत, काम असतात महत्त्वाचे चालू, असं उठता येत नाही. आजोबा समजून घ्यायचे, काही बोलत नव्हते. त्यानंतर त्यांना प्रत्येक गोष्टी मागितली तरच असंच ऐकवलं जाई. सून आणि मुलगा दिवस नोकरी करायची. नातवांशी त्यांना बोलावं म्हटलं तर त्यांना अभ्यास असायचा, क्लासेस असायचे. कधी कुणी समवयस्क मित्र भेटला तर गप्पा मारायचे, पण त्यांना करमत नसत. कुणीही त्यांच्याशी बोलायला तयार नव्हतं. येणारा दिवस ते कसेतरी ढकलत होते. पण त्यांना आश्रमामध्ये ठेवण्यात आलं. त्यांनी आश्रमालाच आपलं घर समजलं. त्यांना खूप आनंद झाला. त्यांच्यासारखी अनेक लोक त्यांना भेटत गेले. समवयस्क भेटले, गप्पागोष्टी करू लागले. ते तिथे रमून गेले होते. छान मजेत दिवस चालले होते. तिथला स्टाफ खूप छान काळजी घेत होता. त्यामुळे त्या आजोबांचे दिवस छान जात होते. तेही मजेत होते. अधूनमधून मुले त्यांना भेटायला येत. कधी कधी आजोबा आजारी पडायचे. वयोमानाप्रमाणेच लगेच बरेसुद्धा व्हायचे. त्यांचा सगळा खर्च त्यांच्या पेन्शनमधून करण्यात येई. पण त्यांना कधी काही झालं तर त्रास तर स्टाफ किंवा वार्ड डॉक्टर घरच्यांना फोन करून कळवायचे. तर त्या मुलाला राग यायचा. त्याला वेळ नसायचा, घरातले सगळं बघावं लागायचं. मुलगीही तिच्या संसारात आणि जॉबमध्ये बिझी होती. आजोबा खूप समजदार होते. ते कुणी भेटायला नाही आले तरी समजून घ्यायचे. त्यांची सर्वांशी मैत्री झाली होती. स्टाफला ते खूप हसवायचे. स्टाफला ते खूप हसवायचे, म्हणून प्रत्येकाला आजोबांचा लळा लागला होता. ते सर्वांना आवडायचे.
असेच दिवस चालले होते. ते थोडी आजारी होते, अशक्तपणा जाणवत होता, म्हणून आपल्या मुलांची वाट बघत होते. तो महिना झाला आला नव्हता. त्या दिवशी आजारी असताना ते झोपले होते. त्यांना आपल्या मुलाचा आवाज कानी पडला. त्यांना मनाला धीर आला, छान वाटलं. आपला माणूस सोबत असला ना, कुठलाही आजार असू देत, एक आधार मिळतो, लढण्याची ताकदसुद्धा मिळते. त्याच दिवशी थोड्या वेळाने त्यांच्या खोली शेजारीच त्यांना बडबड ऐकू येत होती. ते गाढ झोपून गेले होते, परंतु पुसटसा आवाज येत होता. हे दुसरे तिसरे कुणी नसून त्या आजोबांचाच मोठा मुलगा आणि सुनबाई होत्या. डॉक्टर आणि नर्सला ते बोलत होते, अहो त्यांना बरं नाही आहे, तुम्ही त्यांची ट्रीटमेंट करता, काळजी घेता, हे सर्व ठीक आहे, पण त्यांचंही आता 90च्या पुढे वय गेलं आहे. कशाला तुम्ही जास्त ट्रीटमेंट करता, त्यांचं आयुष्य वाढवता, यात आमचाही वेळ जातो. मुंबईवरून पुण्याला येणं आणि त्यात आम्ही सगळेच नोकरी करतो, आम्हालाही फारसा वेळ नसतो हो डॉक्टर. डॉक्टर आणि नर्स शांतपणे ऐकून घेऊन त्यांना व्यवस्थित समजावून सांगत होते. पण ते लोक त्यांचंच म्हणणं मांडत होते. त्यांचं मत होतं की थांबवा आता हे सगळं, सगळ्यात पैसाही जातो आणि आम्हालाही वेळ नसतो. ते आजोबा इतक्या दिवस छान जगले, आता पुन्हा त्यांचं आयुष्य कशाला वाढविता? एवढी ट्रीटमेंट का करायची? त्यांचं वय झालं ना आता. पण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, तुम्हाला बाबाची ट्रीटमेंट नसेल करायची तर राहू द्या, कारण कुणालाही व्यक्तीलाही कोणत्याही व्यक्तीला काही त्रास होत असेल तर आम्हाला ट्रीटमेंट अशी अर्धवट सोडता येत नाही. आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू. तुम्हाला भेटायला यायला वेळ नसेल तर आमचा स्टाफ काळजी घेऊ शकतो. जरा तुम्हीही समजून घ्या ना, त्यांचंही वय झालं आहे म्हणजे त्यांनी यापुढे जगूच नये आणि आपण त्यांना असं मरणाच्या दारात सोडणं कितपत तुम्हाला कथा ऐकणाऱ्यांनो, तुम्हाला सुद्धा हे कितपत योग्य वाटते? एखाद्या व्यक्तीचे वय झाले म्हणून त्याला त्याच्या परिस्थितीवर सोडून देणे आणि त्याची ट्रीटमेंट थांबवणे हे कितपत योग्य आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला ही कथा आवडत आहे का हे सुद्धा सांगा.
तर चला आता पुढची कथा ऐकूया. आजोबांच्या ट्रीटमेंटसाठी फार थोडीच पैसे लागत होते. फक्त IV injection आणि काही मेडिसिन एवढंच त्यांना आता गरजेचं आहे. त्यावरून तुम्ही एवढं बोलत आहात? तसं नाही हो डॉक्टर, फक्त एवढंच वाटतं उगाच त्यांचं आयुष्य वाढवून त्यांना त्रास देणं बरं नाही, त्यांचा मुलगा म्हणाला. पण डॉक्टरांना जे समजायचं ते डॉक्टर समजून गेले. यांचा आवाज वाढला. हे नवरा बायको डॉक्टर आणि नर्सशी जे काही बोलत होते आणि त्यावर डॉक्टरांचं त्यांना समजावणं सगळंच आजोबांनी ऐकलं होतं. पण ते झोपले आहेत असं दाखवत होते. डॉक्टर आणि नर्स निघून गेले. त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या रूममध्ये येऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करायची सोडून त्यांनाच बोलत होते. काय हो बाबा, या वयात असं काही ना काही होतच असतं की तुम्ही लगेच डॉक्टरांना का सांगता? तुमचं नेहमीचंच आहे. मग ते आम्हाला कळवतात. आम्हालाही आमची कामे सोडून यावी लागतात ना. आणि त्या डॉक्टरांना बोलायला काय जाताय, पैसेही लागतात ना. आजोबा शांतपणे ऐकून घेत होते. त्यांना विकनेस जाणवत होता. त्यासाठीच डॉक्टरांनी सलाईन वगैरे सुरू केलेले होते. पण या घरच्यांना याचं काहीच नाही करावं वाटायचं. थोड्या वेळाने ते दोघेही निघून गेले. आजोबा विचार करत बसले होते. दुसरा मुलगा डॉक्टरांना भेटला. तोही त्याच विचारांचा होता. आता पुढं वय झालंय, जोवर राहतील तोवर ठीक, पण 90च्या पुढे वय गेलंय. तुम्ही फार काही करू नका, जेवढं जमेल तेवढंच करा. डॉक्टरांनी त्यालाही समजावून सांगितलं की त्यांना फार मोठा आजार झालेला नाही की ज्यासाठी त्यांना एवढे पैसे लागतील आणि ही ट्रीटमेंट दिली की ते बरे होतील. त्यामुळे तुम्ही प्लीज समजून घ्या. डॉक्टरने असं बोलताच तो निघून गेला. मुलाचे असे बोलणे ऐकून ते आजोबा खचून गेले. रोज व्यायाम करणारे, सर्वांशी गप्पा मारणारे, मस्करी करणारे, हसत खेळत असणारे आजोबा नेहमी कधीतरी आजारी पडायचे, पण 2 दिवसात बरे व्हायचे. यावेळेस का कोण जाणे त्यांची जगण्याची उमेदच संपून गेली असं वाटत होतं. त्यांच्याकडे बघून ते त्या दिवशी खूप विचार करत होते. डॉक्टर सकाळी सर्व पेशंटला तपासण्यासाठी राऊंडला आले. ते मनोहर आजोबांना तपासण्यासाठी गेले तेव्हा त्यांना ते काहीतरी विचारात असल्यासारखे शांत शांत वाटत होते. डॉक्टरांनी आजोबांची चौकशी केली, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला.
डॉक्टर निघाले तेवढ्यात त्यांनी थांबवलं. म्हटले की डॉक्टर, तुम्ही खूप करता हो माझ्यासाठी. नकळत डोळ्यात पाणी जमा झालं. नेहमी मला बरं करता, पण यावेळेस या घरच्या लोकांनाच वाटतं मी नाही जास्त दिवस जगावं. ऐकलं हे मी कालचं बोलणं. डॉक्टर म्हटले, बाबा तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत. तुमची काळजी आम्ही घेऊ, तुम्ही फक्त काळजी घ्या. आजोबांनी नुसती मान हलवली. आजोबा मनातच विचार करत होते की आपली माणसे असा विचार करू शकतात आणि यांना माझं काय करावं लागतं. पैसे तर माझी सोय मी केलेली आहे, मी थोडीच कुणावर अवलंबून आहे, पण तरी यांना असं का वाटावं? ते आज शांतच होते. ते केअरटेकरला म्हणाले, मी जरा वेळ पडतो. त्यांना शांत झोप लागली होती. 4-5 दिवस डॉक्टर त्यांच्यावर ट्रीटमेंट करत होते. घरचे त्या दिवशी नका काही करू म्हणून सांगून गेले होते, पण डॉक्टर, नर्स आणि इतकं लोक त्यांची सेवा करत होते. व्यवस्थित जेवण वगैरे देत होते. त्यांचे मित्र मनोहररावांना धीर देत, तू लवकर बरा होशील. तर त्यांनाही करमत नसत. 8 दिवस होताच कुणाशी बोलले नव्हते आणि फिरायलाही गेले नव्हते. त्यांना परत पहिल्यासारखं छान व्हायचं होतं, आनंदात जगायचं होतं. वय इतकं होतं पण खूप ॲक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह विचारांचे, सर्वांना मदत करायचे. त्यांना आता ट्रीटमेंटमुळे एका बेडवर झोपून कंटाळा आला होता. त्यांच्यात आत्मविश्वास होता, खूप सहनशील होते. डॉक्टरांनीही त्यांना धीर दिला. ते बरे झाले. सगळ्यांना भेटले. त्यांना खूप आनंद झाला. पण मुले वेळ नाही म्हणून अजूनही भेटायला आली नव्हती. त्यांनी त्या दिवशी मुलांना असं बोलताना ऐकलं होतं. ते बोलणं त्यांच्या मनाला लागलं होतं. त्यांच्याकडे पैसा खूप होता, पण असं माझ्यासारखे इतरही लोक असतील, माझ्यासारखे त्यांना काय वाटत असेल? त्यांना या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. आपण कुणावर अवलंबून नसावं. तेव्हा ते आजोबा डॉक्टरांना सांगून त्यांच्या घरच्यांना बोलवितात. त्यांच्या वकिलांना बोलवतात आणि विल बनवून घेतात. त्यांची सर्व मुले आणि त्यांची काळजी घेणारे डॉक्टर असे सर्व तिथे असतात. ते सर्वांना बोलवून घेतात आणि सांगतात की माझ्या मृत्यूनंतर माझी सगळी प्रॉपर्टी आणि जे काही पैसे असतील ते आश्रमाच्या ट्रस्टच्या नावाने करतात. तिथे त्यांच्यासारखे कुणी पेशंट आले वयस्कर तर त्यांची ट्रीटमेंट वगैरे मोफत मिळावे म्हणून आणि त्यांच्या मृत्यूनंतर स्वतःचं शरीर मेडिकल शिकणाऱ्या मुलांसाठी दान करावं, देहदान असं विल ते आजोबा करतात.
मुलांना त्यांची चूक कळते. ते आजोबांची माफी मागतात. त्यांना घरी चला असं म्हणतात. परंतु आजोबा आश्रमात त्यांच्या परिवारासोबत राहणं पसंत करतात. ते घरी जात नाही. हेच माझं घर आहे आता असं म्हणतात आणि ते आजोबा तिथेच आनंदाने राहू लागतात. जन्म आणि मृत्यू कुणाच्याही हातात नाही. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू पण आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आपण ठरवणारे हे सगळं कोण? कधी कधी आपल्यातलेच लोक परक्यासारखे वागतात ना, तेव्हा खूप त्रास होतो आणि परकी माणसं मात्र न सांगता खूप काही आपल्यासाठी करून जातात. खरं आहे ना? मग आवडली का तुम्हाला आजची कथा? आजची कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय, धन्यवाद.